नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, बांधकाम कामगारांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने एक अत्यंत मोठी घोषणा बांधकाम कामगारासाठी केलेली आहे. तर आता बांधकाम कामगारांना मिळणार पेन्शन्स, तर त्या संबंधीचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ सविस्तर लक्षात येईल. तर नेमकं कोणत्या बांधकाम कामगाराला पेन्शन मिळणार आहे, त्याचबरोबर किती मिळणार आहे, वर्षाला मिळणार आहे की महिन्याला मिळणार आहे आणि यामध्ये वयाची अट किती आहे, त्याचबरोबर आपल्याला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे, सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी एक मोठी घोषणा राज्य सरकारने केलेली आहे. वयाची 60 वर्ष पूर्ण कामगारांना निवृत्त वेतन मिळणार आहे अशी घोषणा केली आहे. म्हणजेच बघा, जे बांधकाम कामगार आहेत ते त्यांची वय 60 वर्ष पूर्ण झाली आहे असेल अशा बांधकाम कामगारांना आता प्रत्येक वर्षाला 12,000 रुपये निवृत्त वेतन मिळणार आहे अशी घोषणा कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी केलेली आहे. त्याचबरोबर जे बांधकाम कामगार मंडळ आहेत त्या मंडळाकडे त्या बांधकाम कामगाराची नोंदणी आहे अशाच बांधकाम कामगारांना हे पेन्शन्स म्हणजेच 12,000 रुपयाचं जे दरवर्षी पेन्शन्स आहे, म्हणजे प्रत्येक वर्षाला 12,000 रुपयाचं जे पेन्शन आहे ते त्यांनाच हे पेन्शन मिळणार आहे. म्हणजे जे बांधकाम कामगार आहेत त्यांना ते नोंदणीकृत असायला पाहिजे, त्यांनाच हे वर्षाला 12,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आशा करतो की आपल्याला ही माहिती नक्की समजली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून घ्या. आपण नेहमी अशी शासकीय योजना व शेतीविषयक माहिती नेहमी अपडेट या चॅनलवरती नेहमी अपडेट करत असतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.